जागा निसटल्या आणि तेही अशा गोळामुळे निसटलेले आहेत आणि मग हे पंचवीस वर्षामध्ये अनेक कार्यकर्ते पदाधिकारी अनेक नेत्यांनी ने पवारसाहेबांना सांगून पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं आणि म्हणून वर्धापन दिन गौप्य महोत्सवी असल्यामुळे त्याला मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करायचा त्याच्याचबरोबर जे यश मिळालं राष्ट्रवादी काँग्रेसला त्या यशाचं देखील त्याच्यामध्ये आ, या ठिकाणी त्याचा समावेश करून त्याच्यामध्ये ते त्याचा सत्कार समारंभही त्या ठिकाणी जोडलेला आहे खरं तर आपल्याला सांगायला हरकत नाही की जे ते महोत्सव होतं आहे की ते अहमदनगरमध्ये होतं आहे अहिल्यानगर ज्याला आपण आपण म्हणतो त्या अहिल्यानगर नगरीमध्ये हा विजय उत्सव आणि रौत्यमहोत्सव हे दोन्ही साजरे होत आहेत आणि मला आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना अभिमान आहे की आम्ही आज माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो आणि मग महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दे, देशाच्या राजकारणामध्ये दे, आज शरदचंद्रजी पवार जर आपण त्यांना मायनस केलं तर मला वाटतं की आपल्या आपण तर पत्रकारात आपल्याला कळू चुकेल जी भूमिका पवारसाहेबांनी जर ही घेतली नसती तर आज वेगळं चित्र दिसतं असतं भाजपाला हरवण्याकरता जी रणनीती पवार साहेबांनी तयार केली जे विरोधकांना एकत्र आणण्याची कामगिरी केली आणि महाराष्ट्रामध्ये मोठ बांधण्याचं काम केलं म्हणून देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आज एक वेगळं वेगळं चित्र एक वेगळा विश्वास या ठिकाणी निर्माण झालेला आहे gorong-gorong